नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अद्रकीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक 158 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये व सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जळगाव, जिथे आवक 60 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये व सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती असणार आहे राहता, जिथे आवक 30 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये व सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नाशिक, जिथे आवक 20 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8600 रुपये, जास्तीत जास्त दर 15,000 रुपये व सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 360 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये व सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 138 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये व सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजची लाईव्ह अद्रक बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले व तुमच्याकडे अद्रक बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करा.